नमस्कार मित्रांनो, TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या 10 ठळक बातम्या. दिवाळीपूर्वीच राज्यात 3 मोठे निर्णय, सर्वांना खुशखबर. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेला महिलांकडून भरभरून प्रतिसाद दिला जातोय. राज्यातील शेकडो महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. तसेच अजूनही आणखी लाखो महिला या योजनेसाठी अर्ज भरत आहेत. असं असताना आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी या योजनेच्या विरोधात कोर्टात जाण्याचा इशारा दिला आहे. त्यामुळे ही योजना धोक्यात तर येणार नाही ना, अशी चर्चा सुरू आहे. अर्थात योजना सुरू किंवा बंद करणं ते सर्वस्वी सरकारच्या हातात आहे. या प्रकरणात काय काय घडामोडी घडतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंबंधी एक महत्त्वाची मोठी अपडेट समोर येत आहे. काही भागांमध्ये महिलांना तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागत आहे. अनेकदा प्रयत्न करून देखील असंख्य महिलांना अर्ज दाखल करता आलेला नाहीये. या सर्व गोष्टींची दखल घेत राज्य सरकारने या योजनेची अर्ज भरण्याची अखेरची मुदत 1 महिन्याने वाढवली आहे. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी 30 सप्टेंबरपर्यंत अर्ज करू शकणार आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा, ST कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाला मोठं यश मिळालं आहे. ST कर्मचाऱ्यांची पगारवाढीची मागणी सरकारने मान्य केली आहे. ST कर्मचाऱ्यांना पगारामध्ये सरसकट 6,500 रुपयांची वाढ होणार आहे. पुढील महिन्यापासून ही वाढ मिळणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये ST कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्या मान्य करण्यात आल्या आहेत. म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांना नोव्हेंबर 2021 मध्ये 5,000 रुपयांची वाढ मिळाली होती त्यांना पगारात आता 1,500 रुपये वाढ मिळणार आहे. ज्या कर्मचाऱ्यांना 4,000 रुपये वाढ मिळाली होती त्यांना 2,500 रुपये वाढ मिळणार आहे. तर 2,500 रुपये वाढ मिळालेल्या कर्मचाऱ्यांना 4,000 वाढ पगारात मिळणार आहे, अशी माहिती गोपीचंद पडळकर यांनी दिली. त्यानंतरची मोठी बातमी बघा, गॅस सिलेंडर, खाद्यतेल आणि इंधनाच्या वाढलेल्या किमती सर्वसामान्यांचे बजेट बिघडत आहे. महत्त्वाचे म्हणजे आता सणासुदीचा हंगाम सुरू झाला आहे आणि सणासुदीचा हंगाम सुरू झाला की महागाई आणखी वाढत असते. पण यावेळी ऐन सणासुदीच्या हंगामामध्ये सर्वसामान्यांना दिलासा मिळणार अशी आशा व्यक्त होत आहे. दिवाळीच्या आधी पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी होतील असे वृत्त नुकतेच हाती आले आहे. पुढल्या महिन्यात म्हणजेच ऑक्टोबरमध्ये पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीमध्ये मोठ्या प्रमाणात कपात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
त्यानंतरची मोठी बातमी बघा. विशेषतः मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे. यासह मुसळधार पावसामुळे नुकसान झालेल्या विदर्भासह इतर भागातील जिल्हे किंवा तालुक्यांमध्ये पंचनामे आणि मदतीची कार्यवाही त्वरित करण्यात यावी, अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. त्यानंतरची मोठी बातमी बघा. लेक लाडकी योजनेअंतर्गत पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असलेल्या कुटुंबातील मुलींना आर्थिक मदत केली जाते. मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये दिले जातात. इयत्ता पहिलीत मुलगी गेल्यानंतर 6,000 रुपये दिले जातात. मुलगी सहावीत गेल्यानंतर 7,000 रुपये आणि 11वीत गेल्यानंतर 8,000 रुपये दिले जातात. तसेच मुलीचे वय 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर 75,000 रुपये देण्यात येतील. लाभार्थी मुलीला एकूण 1,01,000 रुपये मिळतील. त्यानंतरची मोठी बातमी बघा. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेमध्ये शेतकऱ्यांना 5 वर्ष मोफत वीज देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. राज्यातील 7.5 HP कृषीपंप वापरणाऱ्या 44,03,000 शेतकऱ्यांना मोफत वीज मिळणार आहे. 1 एप्रिल 2024 पासूनच राज्य सरकार या योजनेची अंमलबजावणी करणार आहे. त्यामुळं त्यापूर्वी थकबाकी माफ होणार की नाही हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. कारण मुख्यमंत्री शिंदे यांनी या योजनेमध्ये मोफत वीज देत आहोत, मग थकबाकी वसूल करणार नाहीत असं जाहीर केलं होतं. पण त्याबद्दलचा निर्णय मात्र गुलदस्त्यात आहे. परिणामी थकबाकीदार शेतकऱ्यांमध्ये संभ्रम आहे.